आपल्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीत पत्रकारांचं मोठं योगदान आहे. पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला शाहू साखर कारखान्याला सर्वोत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार जाहीर झालाय. त्यामुळे आजचा हा दिवस आपल्यासाठी शुभ आहे, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केलं. पत्रकार दिनानिमित्त आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. कागलच्या श्रीमंत जयसिंगराव घाटगे हायस्कूलच्या प्रांगणात हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. शाहू साखर कारखान्याच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त कागल मतदारसंघातील पत्रकारांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे प्रमुख उपस्थित होते. घाटगे यांच्या हस्ते शासकीय पुरस्कार आणि विविध संघटनांचे पुरस्कार मिळालेल्या पत्रकारासह प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियातील प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. आपल्या प्रवासात पत्रकारांची मोठी साथ मिळाली आहे. पत्रकारांनी आपली पत्रकारिता सांभाळत एखादा उद्योग व्यवसाय सुरू करावा, यासाठी लागणारा आर्थिक सहकार्य राजे बँकेच्या माध्यमातून करू, अशी ग्वाही शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी दिली. पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम होत असताना शाहू साखर कारखान्याला व्हीएसआयचा राज्यातील सर्वोत्कृष्ट साखर कारखान्याचा पुरस्कार जाहीर झालाय. त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी शुभ आहे. आपण नेहमीच पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक श्याम पाटील, सदाशिव आंबोसे, जावेद तांबोळी, पंडित कोईंगडे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला शाहूचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, डॉक्टर DS Patil, सचिव VL Jatrate, Bhairavnath Dawari, Mahadev Kankekar, Sunil Delekar यांच्यासह विविध माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते.